कुरुंदवाड नगरपरिषदेचे मुख्याधिकारी आशिष चौहान यांच्यावर यात्रा नियोजन बैठकीवेळी काही जणांकडून अपशब्द वापरल्यामुळे त्यांनी यात्रा नियोजन कमिटीच्या अध्यक्षपदाचा राजीनामा दिला आहे. याबाबत पत्रकार बैठक घेऊन त्यांनी निर्णय जाहीर केला आहे. कुरुंदवाड पालिका सभागृहात यात्रा नियोजन बैठकीवेळी काही जणांकडून अपशब्द वापरण्यात आला होता. यावेळी गोंधळ निर्माण झाला होता. यापूर्वी यात्रा नियोजन कमिटीच्या अध्यक्षपदी नगराध्यक्ष यांची निवड होत होती. सध्या प्रशासक कार्यकाल असल्यामुळे कायद्याच्या दृष्टिकोनातून अध्यक्षपद स्वीकारणे योग्य नसल्याचे कारण मुख्याधिकाऱ्यांनी दिले आहे. यात्रेच्या जबाबदारीतून मुख्याधिकारी आणि पालिका कर्मचाऱ्यांनी बाजू काढून घेतल्याने यात्रा भरण्यापूर्वीच अध्यक्षपदाचा पेच निर्माण झाला आहे. त्यामुळे यात्रा समिती आणि लोकप्रतिनिधी कोणता निर्णय घेतात याकडे शहरवासियांचे लक्ष लागले आहे. BPNसाठी शिरोळहून उमेश माळगे.